नमस्कार, गुड इव्हनिंग. आज 14 जुलै 2024, संध्याकाळी 6ची ही वेळ आहे. आपण बघू शकत असाल, राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बऱ्या प्रमाणात पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. सध्या धरणाचा पाणीसाठा 50%च्या दरम्यान झालेला आहे. अधिकृत आकडेवारीनुसार आज सकाळी 6 वाजता धरणाची पाणी पातळी ही 220.16 फूट इतकी होती. आपल्या सर्वांना आपले मागचे व्हिडिओ पाहून पण तुम्हाला माहिती असेल की धरणाची पाणी पातळी ज्यावेळी 247.50 इतकी होते त्यावेळी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं जातं व स्वयंचलित दरवाजे उघडले जातात. त्यामुळे आता 27 फूट पाणी पातळी धरणाची कमी आहे धरण पूर्ण भरण्यासाठी. आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा आपण मागच्या वेळी सांगितलेलं होतं की धरणाचं बॅकवॉटरचं जे क्षेत्र असतं ते आपल्या कप बशी जी असते त्यातल्या बशीसारखं असतं. म्हणजे त्याची खालील बाजू असते जी तळाकडची ती लवकर भरली जाते आणि जसं ते पात्र जशी उंची वर येत जाईल तसं त्या नंतर ती पसरलं जातं म्हणजे बशीसारखं. त्यामुळं वरचे 27 फूट भरायला आपण म्हणत असलो तरी थोडा वेळ लागू शकतो. त्याचसोबत धरणातून 1300 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहेच. तर अशा पद्धतीनं राधानगरी धरण आणि धरण परिसरामध्ये पावसाने आज चांगली दिवसभर संततधार ठेवलेली आहे. थोडा जोर कमी जरी असला तरी पावसाचे जो प्रमाण आहे ते एकसारखं आहे. त्यामुळे लवकरच धरण भरेल अशी आपण आशा करूयात. आणि अशाच आपल्याला योग्य आणि खऱ्या अपडेटसाठी आमच्या चॅनलशी संपर्कात राहा, कनेक्ट राहा. काही आपल्याला डाऊट्स असतील किंवा काही राधानगरीच्या पाऊस आणि डॅमबद्दल काही शंका कुशंका असतील तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट मेसेज करू शकता आमच्या इंस्टाग्राम पेजवर किंवा आमच्या यूट्यूब पेजच्याद्वारे तुम्ही आमच्याशी संपर्कात राहू शकता. धन्यवाद, काळजी घ्या.